लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे आणि अपडेट आजच्या घडीला ही आलेली आहे की स्वतः राज्याचे मुख्यमंत्री यांनी आज नागपूर येथे अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनाच्या दरम्यान एक अत्यंत महत्त्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे लाडकी बहीण या योजनेवर. फक्त स्टेटमेंटच नाही, फुल स्टॉप लावला आहे, फुल स्टॉप एकदम पूर्णविराम लागला आहे की एक्झॅक्टली लाडक्या बहीण या योजनेच्या अंतर्गत सहाव्या हप्त्याचं अर्थात डिसेंबरच्या हप्त्याचं वितरण कधी सुरू होणार. तर स्वतः मुख्यमंत्री काय म्हणाले ते तर मी तुम्हाला तो व्हिडिओची क्लिप तर ती मी तर तुम्हाला ऐकवणारच आहे, पण सर्वात महत्त्वाचं तुम्हाला परत एकदा क्लॅरिटीनं सांगतोय, स्पष्ट सांगतोय, या वेळेचं जे नागपूरचं अधिवेशन चालू आहे ना, सध्या नागपूर इथे जे हिवाळी अधिवेशन चालू आहे, तर ते अधिवेशन संपल्याच्या लगेचच तुम्हाला लाडक्या बहीण या योजनेचा सहावा हप्ता मिळणार आहे असं कोण म्हणाला आहे तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आजच क्लिअर केलं आहे. आता थोड्या वेळापूर्वी जे आहे त्यांनी या प्रकारची क्लॅरिटी दिली आहे. त्यामुळे आता तुमच्या मनामध्ये डाऊट राहिला का की सहाव्या हप्त्याचं, बरेचसे काही असे लोक होते बघा, त्यांना असं वाटलं की वितरण सुरूच होणार नाही, काय नाही, आता असंच आहे, क्लिअर. तर आता या लोकांनी आता स्पष्ट करून समजून यांच्यासाठी सांगतो आहे की स्वतः मुख्यमंत्री म्हणलेले आहेत की अधिवेशन संपल्याच्या नंतर लगेचच जे आहे वितरण सुरू होणार. एकदा मी मुख्यमंत्री साहेब काय म्हणाले त्यानंतर मग मी बोलतो. एकदा आपण ऐकूयात की मुख्यमंत्री साहेब जे आहे काय म्हणाले आहेत हे आपण एकदा ऐकूयात. म्हणजे तुमच्या मनामध्ये जे डाऊट होता ना की कधी भेटणार डिसेंबरचा हप्ता, कधी भेटणार कधी भेटणार, आणि मी सांगून सांगून माझा गळा सुकला अक्षरशः. आता तुम्हीच ऐका बघा,
आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, ते अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो,
बस आली आता क्लॅरिटी. त्यामुळे बघा लक्षात ठेवा, जोपर्यंत आधिकारिक म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब जे खरे आपल्या राजकीय याच्यामध्ये सत्तेमधले पुढारी आहेत, जोपर्यंत ते काही बोलत नव्हते तोपर्यंत माझ्या मनाने लक्षात ठेवा मी कुठलीही तारीख सांगू शकत नाही. मग आता तुम्हाला स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की अधिवेशन संपलं, बघा अधिवेशन संपलं की लगेचच तुम्हाला
त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो.
हे बघा
हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो.
याच्यातनं एक स्पष्ट क्लॅरिटी आता पुढे आलेली आहे. त्यामुळे डिसेंबरचा हप्ता लांबणार नाही. क्लिअर. अधिवेशन संपलं की लगेच जे आहे सहावा हप्ता मिळणार नाही. मी किती वेळेस तुम्हाला सांगितलं की सहाव्या हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे, सुरू होणार आहे. मी याच्या अगोदर तुम्हाला संपूर्ण गणित मांडलं, तरी पण काही लोकांना जे आहे लक्षात ठेवा, कारण ऑब्व्हियसली बरं का त्यांचा पण काही दोष नाही आहे, कारण त्यांना वाटतं की वितरण लेट झालं लेट झालं, पण मध्ये बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत सरकारच्या बाजूनं पण, आणि त्या संबंधित आज स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः त्यांच्या तोंडून स्पष्ट केलेलं आहे की अधिवेशन संपलं की लगेचच तुम्हाला जे आहे सहावा हप्ता अर्थात डिसेंबर.